नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
Tula Bhetlyane. कवी सूरज रेपाळे. नमस्कार मित्र हो. तुला भेटल्याने म्हणजेच अर्थात तुमच्या मनात जो विचार आला तो बरोबर आहे. तुमच्या तिला किंवा तुमच्या त्याला भेटल्याने कसं आयुष्य बदलून गेल्यासारखं वाटतं ना. आणि मग मनोरे बांधले जातात मनातल्या मनात की तुला भेटल्याने. अशाच आशयाची कवीने एक कविता लिहिली आहे. ऐकूयात कविता तुला भेटल्याने. राहावे तुझ्या सहवासात असे सारखे वाटते. तुला भेटल्याने मन माझे तृप्त होते. तुझ्या प्रेमामध्ये मी भारावून गेलो, स्वतःचेच भान मी विसरून गेलो. तुझे हे रूप सदैव माझ्या नयनी असावे असे वाटते. तुझे हे रूप सदैव माझ्या नयनी असावे असे वाटते. तुला भेटूनी मन माझे तृप्त होते. तुझ्या या ओठांवरती गुलाबाची कळी फुलली. तुझ्या माझ्या नयनांमध्ये प्रेमाचीही स्वप्ने फुलली. तुझ्या या ओठांवरती गुलाबाची कळी फुलली. तुझ्या माझ्या नयनांमध्ये प्रेमाची स्वप्ने फुलली. तुझं वाचून हे जीवन सारे व्यर्थ मला वाटते. तुझं वाचून हे जीवन सारे व्यर्थ मला वाटते. तुला भेटून मन माझे तृप्त होते. तुझ्या पैंजणांचा आवाज माझ्या मनी भुरळ घालतो. तुझ्या पैंजणांचा आवाज माझ्या मनी भुरळ घालतो. जेव्हा मी तो ऐकतो मी तुझाच होऊन जातो. जन्मभर तू माझी असावी असेच मला वाटते. जन्मभर तू माझी असावी असेच मला वाटते. तुला भेटून मन माझे तृप्त होते. राहावे तुझ्या सहवासात असे सारखे वाटते. तुला भेटून मन माझे तृप्त होते.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.